तो गुड मॉर्निंग एव्हरीवन, सगळ्यांना हॅपी होली, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची तर लेकरं पहिले सकाळी उठूनच बिलकुल होळी खेळणं चालू केलेलं आहे. तुम्हाला दाखवू का मी? थांबा एक मिनिट. हे पहा विधी, पहा आमची इथची मोठी फुगडी, एक छोटी विधी. ते पा ते पा ते पा ते पा, हे डोंबडी आली आमची इथं. हॅपी होली है बोलते, बुरा न मानो. ओय, काय करून राहिला तुम्ही? आ ओय,
थांब ना बाबू.
कोणाला लावून राहिले तो?
तुम्हाला लावत परेल लावत आहे. बॅनर लावून फुगे फेकून मारू.
अहो तुला निघत नाही ना कलर.
माई मला बंद राहिली मी.
डान्स कर मग एखादा मग.
काही पूर्ण बाबू गाणं लाव ना, गाणं लाव ना.
थांब ना पहिले, मी येतो बाहेरून.
ओय फुगवले आम्ही फुगे.
दीदी फुग्यात नाही, दीदी फुग्यात नाही.
फुग्यातच मज्जा येते. अर्धे फुग्यात घेऊ ना, मग अर्धे हाताला लावू.
काय प्लॅन आहे तुमच्याला?
ह्याच्यात फेका.
परेले चोपडाचं गालावर.
फेक. पहिले चोपडाचं आहे. पकडशी फुगे आता. छोटीशी कसं होतं ना.
असं आहे, इकडे आमचा गुरु झोपलेलाच आहे मस्त. चालले काय चालले काय चालले काय चालले काय चालले काय?
एकच फुगला सध्या पण. हा.
ओ my God, Guru uh गया आ गया आ गया, दिल चुराने ऐ आ गया. अय गुरु, गुरु देखो सब होली खेल रहे. गुरु पाहून राहिला. आ ओय, कौन है गुरु? गुरु क्या बोलते होली?
अब रश्मि अभी सोई है शायद. ये क्या है रे? अय, उठणं का उठणं?
हम्म.
ओय,
हम्म. उठतो पाच मिनिट.
पाच मिनिटं म्हणजे पाच मिनिटांना काही मोठं मुहूर्त निघणार आहे का?
उठतो ना, उठतो ना.
हा, उठ लवकर. सगळे होळी खेळून राहिले ना,
माझं अंग पुन्हा.
अंग दुखून राहिले, बातच मोकळं होते. होळी केली तू फटाफट. होळीच्या दिवशी सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. चल उठ लवकर.
हम्म.
थांब, मी कलर लावतो तुला आता.
हम्म.
हॅपी होली है यार, बुरा ना मानो, होली है.
खोलून द्या.
चल उठ लवकर,
हम्म.
उठ उठ. अरे बुरा ना मानो, होली है.
ओ गाजी,
अरे होली है मेरे भाई, होली है.
ओ गाजी,
बुरा ना मानो, होली है. अरे हैप्पी होली ओ घरवाली, हैप्पी होली है ओ घरवाली.
बस. हम्म.
अरे बुरा ना मानो, होली है, होली है.
तुला माहित आहे ना अंग पुन्हा.
चलो उठो जल्दी से, फ्रेश हो जाओ. मैं सब्जी पाला लेके आ जाता हूँ
हम्म. सब्जी पाला.
और तुम जल्दी से बेगम फ्रेश हो जाओ.
हा.
अरे बुरा न मानो, होली है. अरे होली है, अरे होली है.
चला.
चलो जल्दी से. ब- बच्चे देखो क्या कर रहे हैं अभी. क्या हुआ गुरु? मस्त बसून पाहून राहिलं सगळ्याचा. गोरे गालों पे ये हरा रंग किसने डाला, हम पे ये किसने हरा रंग डाला, ओ हम पे ये किसने. ये पाय, हे पाय भूत, भूत पाय, ड्रायकोला. ये पाय ड्रायकोला टू. ये पाय, ये पाय, ये पाय. ये क्या है रे? ये ये क्या है रे?
डोकं दुखलं, डोकं दुखलं.
हे पोट्ट्या कुठे गेले? हे बापरे, हे काय गेलं? पूर्ण पूर्ण भरवलं हे, पूर्ण कलर रे रे, पूरा पूरा कलर लगा डाला रे.
पुरं भरवलं आम्ही. चल ना गुरु.
क्या कर रहे हो सही? हाँ,
टीव्ही देख रहे.
क्या देख रहे हो?
बालवीर.
तू काय करू राहिली?
काही नाही, याले पावरेली मी.
गुरुले
मम्मा घालते ना.
झाली होळी खेळू. छोटी कुठे गेली? ओय सई, छोटी कुठे गेली? बाप रे बाप. चला या मित्रांनो जेवण करायला.
राहू दे ना रे, राहू दे ना.
गुरु मम्मा.
मला झोप येत आहे.
हो का? उद्या पेपर आहे ना बाई? अभी होली तो बहुत खेल लिया तुमने. ते काय करू राहिली तू? पा छोटी ना पा पूर्ण मस्त कांदे टमाटे आ, कोण कापले?
आम्ही कापले. आम्ही दोघांनी कापले.
कोण कापले सांगा सई, कोण कापले सांग.
आम्ही तिघांनी कापले.
आता मस्त जेवण करत आहोत आम्ही. हा, तू कापले का? अरे दीदीने कापले. अच्छा, तू काय केलं? दीदी, ओय दीदी. हाँ वाह, बढ़िया बढ़िया. हाँ, अब लाया विधि ने, क्या लाया विधि? ओ रोटी. अब सही छोटी क्या कर रही हो?
हे अशी करू काय?
हाँ हाँ, परसों परसों फटाफट, सभी को भूख लगी है जोर से. काय करू राहिली तिथं?
पोळ्या करतो.
पोळ्या झाल्या नाही तर ये ना लवकर.
शेवटची पोळी.
लवकर झकाझक. आज रश्मी माझं फुल जोमात आहे. आज तर पूर्ण सगळे कोमातच जाते आज. आज भाजी भाजी पाहू पहिले कशी केली बाबा.
भाजी मम्मी चांगलीच करते. बायांना सवय आहे.
काय म्हटलं?
माणसाला नाहीये सवय. माणसं करते पण नाही करत चांगलं ना.
चला या छोटी, अभी भाजी का अ, वो ये कर लो अभी. ओ खतरनाक झाली रे बा भाजी. अरे ओ खाले पटपट.
काडी काडी.
सगळ्याला हॅपी होली रे, कधीच्या शुभकामना रे. खा रे मटन. या विधी. आहा, ये घुमाया छोटी ने चम्मच को मटन को कुकर में. ये घुमा रही, ये घुमा रही, ये अल्टी पलटी. आहा हा, काय म्हणत आहे तू?
कलरची टी-शर्ट घातली.
हो, ओ my God.
काय वाट लागते याच्यात की याच्यात?
आम आम आम.
कशी झाली भाजी?
खतरनाक.
कशी झाली भाजी? कशी झाली गुरु, भाजी कशी झाली?
शब्द नाही बोलायले.
एवढे एवढी चांगली झाली?
अरे एक नंबर.
जेवा मग.
बाकी एक नंबर चव आहे भाजीले.
भाजीलीच आहे काय?
एक नंबर मस्त बनवले मॅडम. एक नंबर भाजी.
आता असे सन्नावून झोपते हे.
गुरु झाले का झोप? अ गुरु, गुरु.
आमच्या इथे आले ते मुंबईचे पाव पाहुणे. तुम्हाला माहीत आहे ना, मी मुंबईला गेली होती त्या विशाखाच्या घरी थांबली होती. ते माझी पोरीचा रोल करते मामा मामीच्या तिच्या घरी थांबली होती. तर ते आलेले होते घरी. मस्त त्यांना पण जेवायला वगैरे दिले आणि मग डान्स केला दोघांनी, म्हणजे तिच्या नवऱ्याने आणि यांनी. खूप मजा आली, खूप डान्स केला.
फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण एकदम आनंद आणि मजेत असाल. मागं पाहू शकता गाणं मस्त चालू आहे होळीचं. तर होळीच्या निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला पहा कोण आलाय भेटायला, आह, साऊथचे हिरो आणि साऊथचे हिरोईन आणि माझी पोरगी आणि माझे दादा.
आणि मा- माझी भाची आणि माझी पोरगी.
आणि खूप खूप आनंद झाला आहे आज आमच्या दिवशी आले, आमच्या होळीच्या दिवशी आज आमच्या घरी आले आणि खूप मजा केली, एन्जॉय केला.
आणि तेवढे दमले दादा.
दादानं तुफान डान्स केला, मी पण मी पण खूप तुफान डान्स केला, खूप थांबलो दमलो.
यांचं पाहून पाहून मी शिकलो.
आणि यांनी याच्या पाहून मी डान्स केला. Hold is line continue connect yes. आणि आता पुढची माहिती रश्मी मॅडम देणार आहे.
कंटिन्यू केले. आणि खूप छान वाटलं आम्हाला.
दिक के टी एस मोबाईल.
आम्ही मस्त जेवण खावण केलं, भाजी भाजी केली होती, चांगली होती भाजी, पण माझ्यापेक्षा चांगली भाजी हे करते.
छान, एकदम टेस्टी, खतरनाक. नाही नाही, मी इकडनं शिकलेली आहे ती.
तर
उपवास होता चिकन, मला उपवास होता म्हणून मी चिकनचा उपवास सोडला.
माझं यांनी सांगितलं मला बनायला.
हो हो, तर खूप छान वाटलं जावयाले भेटून आणि पोरीले भेटून.
उपवास होता म्हणते.
तर खूप आनंद झाला आम्हाला. उद्या याईने आम्हाला बोलवलं पण आम्ही जाऊ शकणार नाही. तुम्हाला माहिती आहे आम्ही चाललो कोल्हापूरला, तर लय कामं पडले. हे हे डोकसं करायचं आहे.
व्हिडिओमध्ये काला करून
आ?
पावडर कुठे? मी पावडर लावतो थोडा.
पावडर ऑलरेडी आहे.
नाही, तसेच गोरी दिसून राहिले,
नाही, अ- अंधारात काय झुरं झुरं.
उजळत गोरी दिसून राहिले.
हम्म.
तर खूप छान वाटलं तुम्हाला दोघे आले आमच्या घरी, आम्हाला लय आनंद झाला. चांगल्या दिवशी आले आणि एक मस्त डान्स केला. तुम्ही तर पाहिला ना आता, खतरनाक डान्स केला.
डान्स, बापरे, मध्येच वेगळा स्टेप झाला सुरू. मी हटून गेली बा, मी म्हटलं डान्स करू दे यांना.
तर चला भेटू आता आम्ही पुढच्या महिन्यात अजून जाऊ मुंबईला, त्यांच्याकडे जाऊच.
येस, नक्कीच.
तर तोपर्यंत बाय बाय.
बाय.
नंतर आम्ही घरीच व्हिडिओ काढले. ॲक्च्युली या होळीला आम्ही कुठे गेलो, आम्ही म्हणजे कुठे गेलो नाही. आम्हाला लय ठिकाणाहून फोन आले की बाई एकतरी विजिट द्या, एकतरी विजिट द्या, पण आम्ही कुठंच नाही गेलो. कारण तुम्हाला माहीत आहे पुण्याला गेली होती मी आणि त्यावेळेस गुरु हा माझ्या आईकडे तीन दोन तीन दिवस होता. मी म्हटलं नाही, म्हटलं आपल्याला गुरुसोबत आणि सईसोबत वेळ घालवायचा आहे म्हटलं. मग अजून आपण सव्वीस तारखेला कोल्हापूरला चाललो, मग अजून दोन तीन दिवस हाव नाही. म्हणून मग मी दोन दिवस माझ्या पूर्ण दोन्ही लेकरायला दिली, दिवसभर त्याच्यासोबत होती मी, त्याच्यासोबतच एन्जॉय केला. आणि मग आम्ही घरी श रील्स काढले कॉमेडी. तुम्ही आता तिथे रील्समध्ये पाहूनच घ्या कसे कसे. तर.
तर आता मी सव्वीस तारखेला जाणार आहे पुन्हा कोल्हापूरले आणि तिथे दोन तीन दिव दोन दिवसाचे इव्हेंट आहे, पण एक दिवस अजून कुठे म्हणजे आम्हाला थोडं काम आहे, असे तीन दिवस जाणार आहे म्हणजे. आणि मला लय आनंद आहे की मी हे दोन दिवस पूर्ण गुरु आणि सईसोबत घालवले आणि त्याच्यासोबतच एन्जॉय केला. तर <clears throat> याच्यामुळे मी कुठल्याच इव्हेंटला कुठंच गेली नाही.
तुम्हाला माय व्लॉग कसे वाटते मला नक्की सांगा, माय रील्स कसे वाटते मला नक्की सांगा. आता चला भेटू आपण याच नंतरच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.